भगवंतानी ब्रह्मदेवांचा जन्म झाल्यानंतर त्यांना सांगितलंय भगवंतानी की तू तप कर. तप केल्यानंतर भगवंत प्रसन्न झाले, मग त्यांनी सृष्टी निर्माण करायला सांगितली. त्यामुळे त्याच्या आधीची ही स्टेज आहे. भगवंतांना आश्चर्य वाटलंय, अरे मी याला माझ्यातनं जन्माला घातला आणि याला म्हटलं तप कर आणि हा माझ्याजवळ इथे काय करतोय? त्यावेळेला ब्रह्मदेवानी, कारण मधल्या काळामध्ये हे झोपलेले होते त्यामुळे त्यांना काही जाणीव नव्हती, ते विचारतात, ब्रह्मदेव म्हणतात की अरे भगवंता, तुम्ही झोपला होता, तुमच्या कानातनं मधुकैटभ नावाचे राक्षस बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी मला युद्धाचं आव्हान दिलेलं आहे, पण मला काही त्यांच्याशी युद्ध करता येणं शक्य नाही. असा त्या दोघांचा संवाद चालू आहे. एवढ्यात मधुकैटभ तिथे येऊन उभे राहतात. म्हणजे हे एखादी फिल्म असावी, एखादं चित्र असावं, जसं चलचित्र असावं, तसंच जणू काही हे आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं की कसे भगवंत झोपले असतील, ब्रह्मदेवांना कसे त्यांनी आव्हान दिलं असेल मधुकैटभांनी, आणि ब्रह्मदेव किती घाबरले असतील. कल्पना करायची, व्हिज्युअलाइज करायचं. ज्या वेळेला आपण एखादं चित्र व्हिज्युअलाइज करतो त्यावेळेला ते आपल्या डोळ्यासमोर ते दृश्य उभं राहतं आणि त्याची इंटेन्सिटी, डेप्थ, खोली काय आहे त्या घटनेची ते आपल्या लक्षात येतं. आणि मग ते म्हणतायत की ब्रह्मदेव की मधुकैटभांनी मला बोलवलं आणि मी काही करू शकत नाही म्हणून मी तुम्हाला उठवत होतो, तुम्ही उठला नाहीत. मग योगिनी माया निद्रादेवीला हाक मारली आणि त्यामुळे निद्रादेवी आता तुमच्या शरीरातनं बाहेर पडली आणि आता तुम्ही जागे झालात. तेवढ्यात ते मधुकैटभ तिथे येतात आणि म्हणतात, अरे आमच्याशी युद्ध कर, नाहीतर आता तुझा वध करू आणि या सर्पशय्येवर ह्याचाही समाचार घेऊ. म्हणजे या सर्पशय्येवर जो पडला आहे ना विष्णू भगवंत काय आहेत, अनंत शेष नागावर आरूढ झालेले असे भगवंत, शेषशाही भगवंत आहेत. त्यामुळे त्याचा समाचार घेऊ किंवा आमचा दास आहेस हे मान्य कर. आता हे ब्रह्मदेवांना म्हटल्यानंतर भगवंत त्याला उत्तर देत आहेत. ब्रह्मदेव आता मागे आलेत आणि भगवंत पुढे आलेत. माझा भक्त आहे ब्रह्मदेव आणि माझ्यापासून जो निर्माण झाला म्हणजे माझा पुत्र आहे आणि त्याच्यावर जर संकट आलं असेल तर पुत्राला संकटासमोर कोण ठेवेल? त्यामुळे पिता पुढे झालाय आणि तो म्हणतोय, भक्त वत्सल भगवंत म्हणतायत असं म्हटलेलं आहे भागवतामध्ये, हे दानवांनो तुम्ही माझ्याशी युद्ध करा, आधी माझ्याशी लढा, मग बघू ब्रह्मदेवाशी काय लढायचं का नाही ते, मी तुमचा मद नाहीसा करेन. म्हणजे मदरूपी हे मधुकैटभ आहेत असाच त्याचा अर्थ आपल्याला त्यांनी सांगितला. म्हणजे एकेका शब्दावरून त्यातलं रूपक काय आहे ते आपल्याला कळतं, ते रूपक आपण शोधायचं आहे. हे ऐकताच मधु त्वरेने युद्धास तयार झाला. दोघात आता बाहुयुद्ध सुरू झालं. म्हणजे भगवंत आणि मधु, सुरुवातीला मधु आलेला आहे, ह्याच्याबरोबर ते युद्ध करू लागले. मधु दमला की कैटभ, कैटभ दमला की मधु, मधु दमला की कैटभ, असं विष्णू बरोबर, विष्णू एकटेच, भगवंत एकटे, आणि हे आलटून पलटून युद्ध करतायत. 5000 वर्ष असं युद्ध चाललं.
5000 वर्ष युद्ध केल्यानंतर भगवंतांना असं वाटलं, अरे काय चाललंय काय, आपण यांना इतका मारायचा प्रयत्न करतोय, हे मरत का नाहीयेत? मग त्यांनी सांगितलं, टाइम प्लीज, थोडं थांबा. आणि मधु आणि कैटभसुआ थांबले. ठीक आहे, आता भगवंत दमलेले दिसत आहेत, थांबा म्हटलंय तर थांबूया आपण, आपणही थोडी विश्रांती घेऊया. मग भगवंत दमलेत म्हणून युद्ध जरा वेळ थांबलं आणि भगवंत विचार करायला लागले, काय चाललंय हे, मी एवढा युद्ध करतोय, का बरं यश येत नाहीये मला? आणि मग त्या अंतर्ज्ञानाने त्यांच्या असं लक्षात आलं की या मधुकैटभांनी देवीची आराधना केलेली आहे आणि देवीने त्यांना वर दिलाय की हे दोन्ही असुरांना इच्छा मरण येणार आहे, स्वेच्छा मरण येणार आहे, आणि म्हणूनच हे न थकता दोघं जण युद्ध करतायत. आता हे कळल्यानंतर भगवंतानी त्या देवीची आराधना करायला सुरुवात केलेली आहे आणि ते देवीला म्हणतायत, नमो देवी महामाये सृष्टी संहारकारिणी अनादिनिधनी चंडी भुक्तिमुक्ती प्रदे शिवे न ते रूपं विजानामि सगुणं निर्गुणं तथा चरित्राणि कुतो देवी संख्यातीतानि यानि ते. अशा शब्दात त्यांनी आकाशातल्या त्या देवीची स्तुती केलेली आहे. हे देवी महामाये, उत्पत्ती स्थिती संहारकारिणी, जन्म मरण शून्ये, हे चंडी भुक्तिमुक्तिदायिनी कल्याणी, तुला नमस्कार असो.